मुंबईचे खड्डे कसे गोल गोल हे गाणं फेमस झाल्यानंतर मुंबईतल्या विविध ठिकाणच्या खड्ड्यांची चर्चा सुरू झाली आहे. डोंबिवलीमधील Kalyan road, Tilak road, station रस्त्यावर खड्डे पडायला सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे महापालिकेतील नवीन समाविष्ट झालेल्या 27 गावात सुद्धा रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. पूर्वेतील अभिनव शाळेजवळील मुख्य रस्त्यावर आणि पेंढारकर कॉलेज रोडवर मोठमोठाले गोल गोल खड्डे पडले आहेत. डोंबिवली पश्चिममध्ये अंतर्गत रस्त्यावर अशी परिस्थिती दिसते आहे. गेल्या वर्षी खड्ड्यात पडून 2 जणांचा मृत्यू आणि 3 जण जखमी झाले होते. हे सर्व पाहता पालिकेचे अधिकारी आता तरी लक्ष देतील का पाहावे लागेल.
मोठा पाऊस होऊन गेल्यामुळे शहरात काही प्रमाणावर पुन्हा एकवार खड्डे झाल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. लवकरच त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू होईल. परंतु आपण एक गोष्ट निश्चित बघायला पाहिजे, तुलनेने मागील काही वर्षापेक्षा यावर्षी खड्ड्यांचं प्रमाण अतिशय कमी आहे आणि याही स्थितीमध्ये आम्ही सुधारणा आणू आणि लोकांना चांगले रस्ते लवकर लवकर देऊ.